तर चहा उकळायला ठेवलेला आहे अन्वीसाठी आणि माझ्यासाठी. आम्ही चहा करत आहोत. थंडीचे दिवस आहेत, त्यामुळं चहाची खूप गरज आहे. छानपैकी चहा उकळून घेऊ मस्तपैकी. आता दूध घालते चहात. दूध घातल्यानंतर थोडा वेळ उकळून घेऊ. मस्तपैकी इथं चहा चांगला उकळून घेतलेला आहे. आता गॅस बंद करते आणि चहा कपात गाळून घेते. आता इथं गरमागरम चहा घातलेला आहे. बिस्किटासोबत मस्त एन्जॉय करतो चहा. ही बिस्किट आहेत, ही अन्वी चहाबरोबर खाणार आहे आता. तिच्या मामानं अन्वीला एक ड्रेस दिलेला आहे दिवाळीनिमित्त. हा असा आहे पहा. कापड चांगलं आहे, क्वालिटी पण चांगली आहे. असा शर्ट आहे हा टॉपवरती. थांब, नंतर दाखवायचं ते. आणि असं खालती जीन्सची एक चड्डी आहे, बघू शकता अशी.
हे काय?
फुल आहे, अशी नाडी आहे ॲडजस्ट करायला. आणि इथं दोन खिशे आहेत चड्डीला ह्या, असे इकडं एक इकडं एक असा खिशा आहे. आणि इथं फुल आहे आणि इथं काय एम्ब्रॉयडरी आहे वाटतं. अशा प्रकारे ह्या अन्वीला ड्रेस तिच्या मामाने घेतलेला आहे. खूप छान आहे, मस्त आहे. पाय प्रिंटेड मस्तपैकी टॉप आहे. आणि इथं इलॅस्टिक आहे खाली बघा, टॉपला इलॅस्टिक आहे खाली. आणि इथं फुलं आहेत. मस्तपैकी बसणारा हा टॉप.
दाखव घालून.
हां, आता नको.
नाही घालून.
ही बंदूक आहे पहा अन्वीची, अशी तिच्या मामानं तिला घेऊन दिलेली आहे. मस्तपैकी पिवळा आणि राखाडी कलर आहे बंदुकीचा.
लाल कलर. आणि शोकचला कलर.
आणि त्याच्यावर मारायसाठी ही असले हे दिलेले आहेत.
आणि हे बॉक्स पण तिच्या मामानं दिलेला आहे पहा. ह्या दोन पेन्सिली, एक घड्याळ, छोटासा पाऊच, पेन्सिल, खोडरबर आणि शार्पनर असं आहे.
आधी हे शिट्टी.
हां, शिट्टी पण आहे पहा.
दोन शिट्टी आहे आणि हे शिट्टी हे दाखवतोय.
आमच्या आईनं बाजारातून बटाटे आणलेले आहेत, ते एका बुट्टीत घातलेले आहेत. आता ते व्यवस्थित जागच्या जागी ठेवते. हे लिंबू आहेत, हे आता फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवते. हे कच्चे टोमॅटो आहेत, आमच्या आईनं बाजारातून आणलेले आहेत. हे चटणी करायसाठी चांगले आहेत. या कच्च्या टोमॅटोची चटणी चांगली होते म्हणून आईने हे आणलेले आहेत. उद्या याची चटणी करायची आहे कच्च्या टोमॅटोची. रताळं आहेत पहा, कच्चीसुद्धा खायला चांगली लागतात आणि शिजवूनसुद्धा चांगली लागतात खायला, म्हणून ही बाजारातून आईने आणलेली आहेत. हे आणलं आहे पहा, हे आता फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून देते. आम्ही रोज आल्याचा चहा घालून पितो म्हणून आलं आणलेलं आहे. हे वेफर्स आणि ह्या चकल्या आहेत आणि ही बुंदी आहे. असं मस्तपैकी खमंग कुरकुरीत खायला आहे. आम्ही सर्वजण मिळून खातो, त्यानंतर तुम्हाला भेटतो. आजचे जेवण बटाटा वाटाण्याची रस्सा भाजी, दही, भाकरी आणि मेथीचा पराठा असं आहे आजचं जेवण माझं. भात पण आहे. मी जेवून घेते, तुम्ही पण या माझ्याबरोबर जेवायला. कोबीची भाजी इथं चिरलेली आहे. उद्या कोबीची भाजी आणि चपाती नेणार आहे शाळेत आम्ही, म्हणून इथं कोबीची भाजी चिरून ठेवलेली आहे. त्याच्यावर मी आता प्लेट झाकते एक. अन्वी पहा इथं दही आणि पराठा खात आहे. 2 ते 3 दिवसाचा ब्लॉग तुम्हाला एकत्र पाहायला मिळणार आहे, कारण घरात पाहुणे आलेले होते, त्यामुळे मला जमलं नाही जास्त शूट करायला, म्हणून 2 ते 3 दिवसाचा ब्लॉग मी एकत्रच केलेला आहे, तोच तुम्हाला पाठवत आहे. सगळ्यांनाच व्लॉगमध्ये यायला आवडत असं नाही, काही काहींना आवडत नाही व्लॉगमध्ये यायला, त्यामुळे मी काय पाहुण्यांना दाखवले नाही. अन्वी इकडे बघ, हाय कर.
हाय.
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 मी शाळेला चालली.
मी शाळेला चालली.
कॅमेराकडे बघून म्हण.
कामेला कलर.
मी शाळेला चालली.
मी शाळेला चालली.
Bye bye.
Bye bye.
आणि मी आमच्या मामानं आणलेला तिला ड्रेस घातलेला आहे नवीन. आजचं जेवण आहे चपाती आणि कोबीची भाजी, असं जेवण आहे आजचं. आणि इथं कुकरला भात लावलेला आहे आणि मूग लावलेले आहेत, ते फोडणी टाकायचे आहेत आता. आत्ताच एक पार्सल रिसीव्ह झालेलं आहे मला मिशोवरून. आता हे खोलून बघते कसं काय आहे ते. एक पॅन्ट मागवलेली आहे मी मिशोवरून, लाल कलरची. बघते ती कशी आली आहे आता. पॅन्ट आहे लाल रंगाची, बघू शकताय तुम्ही. घालून बघते, त्यानंतर कळणार येते की नाही मला. मला वाटत होतं तसंच झालं. ही पॅन्ट साईजला कमी पडते मला आणि गिड्डी पण आहे, म्हणून ही परत पाठवणार आहे. पण असं व्हायला नको होतं, पाहिजे होतं, पण आता काय करणार, साईजला कमी होते, परत तर पाठवावीच लागणार आहे. त्यामुळे आता रिटर्न करणार आहे मी पॅन्ट. बाहेर कपडे वाळत घातलेले आहेत आता मशीनमध्ये काढलेले. जास्तीत जास्त लाईक करा, लाईक बिलकुल येत नाहीत तुमच्या. आजचा हा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि छान छान कमेंट करा, लाईक करा.